हाय, गुड मॉर्निंग. तर मी घेऊन आले आहे तुमच्यासाठी अजून एक नवीन व्हिडिओ. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात ही देवीच्या दर्शनाने करूया. आणि महाराजांच्या देवघरातील देवी तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही म्हणसान हा पसारा कसला, तर आज मी सुट्टी घेतली होती. मग मम्मी काही चान्स सोडती का माझ्याकडून काम करून घ्यायचा. मम्मी म्हणली कपाट आवरून घे, खूप अस्ताव्यस्त झाले. मग कपाट आवरलं मग कपाट आवरून घेतलं आणि माझं पण आवरलं आणि मी चालले कॉलेजला. माझं थोडंसं काम होतं कॉलेजला, तर मग कॉलेजला चालले आहे. आणि मी कोणत्या कॉलेजला होते हे तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघाच आणि तुम्ही पण याच कॉलेजला होता का ते कमेंट करून सांगा. आणि नसाल तर तुमच्या कॉलेजचं नाव हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मी आठवीपासून बी जी एसला शिकते, म्हणजे आठवी ते एफ वाय बी एपर्यंत. आणि हे बघू शकता आमचं कॉलेज. तर मग त्याच्यानंतर मला डॉक्युमेंटचे झेरॉक्स लागत होत्या, तर मग मी झेरॉक्स आणायला गेले आणि आणि मग माझं काम करून घरी आले. तोपर्यंत आईन तात्या घरी आलेच होते. तर तुम्ही म्हणसान हे काय चाललं आहे, तर त्यांचं आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नव्हतं, तर त्या दोघांचं पण आधार कार्ड आधार कार्ड मोबाईल नंबरला लिंक करून घेतलं. आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. Thank you.